नमस्कार मित्रांनो, किचनमध्ये वापरले जाणारे बरेच मसाले तुम्ही घरच्या घरी उगवू शकता. खास करून आलं, वेलची, लवंग, कढीपत्ता, मिरच्या हे असे पदार्थ आहे जे तुम्ही घरच्या घरी छोट्याशा कुंडीत लावू शकता. वेलचीच्या सुगंधानं संपूर्ण घरात वास दरवळतो. चहामध्ये किंवा गोड पदार्थामध्ये आवर्जून वेलची घातली जाते. अनेकदा बाजारातून आणलेली वेलची सुकलेली असते. अशावेळी वेलचीची योग्य चव कळून येत नाही. वेलची घरच्या घरी रोपात कशी लावायची ते समजून घेऊया. बेटर होम्स अँड गार्डनरच्या रिपोर्टनुसार वेलचीचे रोप अर्धवट सावली असलेल्या ठिकाणी किंवा खिडकीजवळ पूरक विद्युत दिव्यांचा प्रकाश येत असेल अशा ठिकाणी ठेवा. थेट सूर्यप्रकाश असेल अशा ठिकाणी ठेवणं टाळायला हवं. घरात किंवा घराच्या बाहेर वेलचीचे रोप वाढवताना तुम्हाला तापमान 50 डिग्रीवर असल्याची खात्री करा. वेलचीचे झाड तुम्ही दमट वातावरणात कंटेनरमध्ये लावू शकता. 3 ते 4 वर्षांनी पूर्ण उत्पादनापर्यंत ते झाड पोहोचते आणि 10 ते 15 वर्ष उत्पादन सुरू ठेवते. गेल्या 25 वर्षांपासून कृषी क्षेत्रात कार्यरत असलेले रविकांत पांडे सांगतात, कुंडीत लवंगाची शेती दोन पद्धतीने करू शकता. लवंगाच्या बिया लावल्यानंतर लवंग व्यवस्थित यायला 5 ते 6 वर्षांचा कालावधी लागू शकतो. तज्ज्ञ सांगतात की कलमाने लवंग लावणं परिणामकारक ठरतं. बियांच्या तुलनेत कलमाचा उपयोग केल्यास वेलची वेगाने येतात. फक्त वेलचीचे जुने झाड 10 ते 15 सेंटीमीटर लांब कलम असायला हवं. त्यानंतर कुंडीत हे रोप लावा. कुंडीतून पाणी बाहेर पडायला खाली जागा असायला हवी याची काळजी घ्या. याशिवाय रेतीचा वापर करू शकता. माती, रेती किंवा वर्मी कंपोस्ट कुंडीत भरून व्यवस्थित एकजीव करून घ्या. नंतर त्यात वेलचीचे कलम किंवा बिया लावा. वेलची उगवण्यासाठी मातीचा pH स्तर 6 ते 6.5 यामध्ये असायला हवा. कुंडीत लावलेल्या रोपात मॉइश्चर टिकून राहील याची काळजी घ्या, पण माती जास्त ओली असू नये. रोपांची पानं बरोबर पाण्यात आहेत की नाही ते पहा. पानं जास्त सडू शकतात म्हणून कमीत कमी 7 तास उन्हात राहू द्या, कारण वेलचीचे पानं थंड जलवायू सहन करू शकत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.